हाय, तुमच्या सर्वांचं Sam's Creative Vlogs खूप खूप स्वागत. आज आमची Family picnic चालली आहे Malvan ला. आज आम्ही 10 वाजता निघतोय रात्री, तर आम्ही उद्या सकाळपर्यंत तिथे पोहोचू. आता रात्री निघतो त्याच्यामुळे हा असा गेटअप आहे माझा. तर उद्या सकाळी आम्ही Malvan मध्ये पोहोचू आणि आमची ही Malvan ची सफर बघण्यासाठी तुम्ही हा Vlog कंटिन्यू करा. येस, आमची बस आलेली आहे. Picnic ची सुरुवात ऑलवेज गाडीला हार घालून आणि नारळ वाढवूनच होते, त्याच्यामुळे आम्ही पण तशीच सुरुवात केली. हे बघा, इथे सर्वांची गाडीत बसण्यासाठी गडबड चालू आहे. स्वामींच्या आशीर्वादाने आमच्या Picnic ची सुरुवात झाली. हे बघा, इथे सगळेजण पुढे बसलेले जे मंडळी आहेत ते सगळेजण एकदम सायलेंट आहेत आणि पाठीमागे बघा किती दंगा चालू आहे. मी पण पाठीच बसलेली आहे. हा बघा, हा आमच्या Picnic मधला झोपाळू माणूस. सगळेजण बाजूला गाणी मोठ्या मोठ्याने लावून डान्स करतात आणि हा इथे झोपलाय.
करू आली हिरो कर बाजारची तयारी, सर्जाची टोपली माथ्यावर घेऊन तुझा बाजारी.
हे बघा, इथे रात्रीचे सगळेजण झोपलेत आणि आमची ही लास्ट सीटवरची गँग सगळेजण धमाल करतायत, मज्जा चालू आहे सगळ्यांची, सगळे जाग्यात लास्ट सीटवरचे. कोकणातली धुक्यातली पहाट किती छान व्ह्यू आहे ना. हा आमचा ओजस लहान आहे पण ह्याची बडबड काय थांबत नाही. हा बघा, हा मस्तीखोर भाचा आणि हे इथे मामा भाच्यांची मस्ती चालू आहे. आम्ही फायनली सकाळी 10 वाजता Malvan मध्ये पोहोचलोय. आता थोडंसं फ्रेश होऊ. आज नाश्त्याला पोहे आहेत. येस, पोहे. हे बघा, सर्वजण नाश्ता करतात आणि आम्ही जिथे रूम घेतलेला तिथे जवळच छोटंसं गार्डन होतं आणि असं झोपाळे वगैरे पण होते लहान मुलांना खेळण्यासाठी, सिसॉ होत्या. मग मी तर खेळायलाच पाहिजे ना. हा तनिष, याला माझ्यासोबत सिसॉ खेळायचंय. इथे आमची बच्चे कंपनी खेळतीये थोडीशी आणि मग आम्ही थोड्या वेळाने आमच्या डेस्टिनेशनवर जायला निघू. आमचे काका छान गाणं गातात, तर आम्ही निघाल्यानंतर थोडं ते बसमध्ये गाणं बोलतात. कोरसवाल्यांचं सोडा, पण त्यांचं गाणं छान आहे.
आपण आता आपल्या फर्स्ट डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत. आपण आता आलोय भराडी देवीच्या मंदिरात Malvan मध्ये. चला आता भराडी देवी मंदिराची सफर बघूयात. इथे हे मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि हे मंदिर असं या प्रकारे बनणार आहे. हे स्ट्रक्चर आहे मंदिराचं. अशा पद्धतीने हे नवीन मंदिर बांधतायत. हे बघा, अजून सध्या बांधकाम चालू आहे. मंदिराचं कोरीव काम खूप छान आहे आणि मंदिराच्या परिसरात ही बघा, ही संगमरवरी दगडाची बांधलेली दीपमाळ आहे. खूप छान आणि कोरीव काम आहे दीपमाळेवर पण. हे भराडी देवीचं मंदिर Malvan मधील आंगणेवाडी गावात आहे. इथे आतमध्ये शूट करायला किंवा फोटो काढायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी फोटो नाही काढू शकत मंदिरात. पण या मंदिरातील उत्सव जो आहे तो ह्या वर्षी 9 फेब्रुवारीला आहे. तर इथे आता आम्ही ओटी वगैरे पण भरली देवीची. त्यांनी देवीला गाराणं म्हटलं की सगळं चांगलं होऊ दे कुटुंबाचं वगैरे. आणि आम्ही आता परिसर फिरतोय आणि थोड्या वेळात आम्ही इथून निघू. भराडी देवीच्या मंदिरामध्ये देवदिवाळीपासून वार्षिक उत्सवापर्यंत, त्याच्यानंतर शिमगा ज्याला आपण होळी म्हणून म्हणतो, तर होळीच्या सणापासून 6 दिवस, त्याच्यानंतर गणपती उत्सव असतो तेव्हा 2 दिवस आणि नवरात्र उत्सव जेव्हा जो उत्सव घटस्थापनेला चालू होतो तर त्या घटस्थापनेपासून कोजागिरी पौर्णिमा येईपर्यंत असं ह्या मंदिरात कोणत्याही प्रकारचं नवस फेडणे किंवा ओटी भरणे हे किंवा मग गोड पदार्थ ठेवणे असं बंद असतं. हे बघा, इथे जरासं आमचं फोटोशूट वगैरे चालू आहे. आता आम्ही निघू इथून. फोटोशूट वगैरे झालं का आम्ही निघू इथून. आता आम्ही सगळे निघालो आहोत पुढची सफर करण्यासाठी. हे बघा, इथे सगळे रेडी आहेत आणि मीच बाकी आहे आता, मी पण जाते. हे बघा आमची बस आणि आता आम्ही निघालोय पुढचं ठिकाण बघतोय आता. व्हिडिओ काढते. ही आमची cutie girl Prisha.
Bye कर.
Prisha bye bye. Thank you दे अशी पादे पादे. आता आम्ही चाललोय सातेरी देवी जलमंदिराकडे. ॲक्च्युली हा जाण्याचा रस्ता खूप लहान आहे, आमची बस नाही शिरणार तिथे, तर बस इथेच बाहेर उभी केली आहे आणि आम्ही जातोय आता मंदिरात चालत चालत. अजून आमची अर्धी गँग मागे आहे आणि बघा अर्धी गँग पुढे पण गेली आहे. जलमंदिराजवळ आलेलो आहोत. मला पण उत्सुकता आहे हे मंदिर जलमंदिर असं का बोलतात. आपण बघूया जाऊन ह्याला नक्की जलमंदिर असं का बोलतात ते. सातेरी देवीचं मंदिर एकदम जुन्या पद्धतीचं आणि कौलारू मंदिर आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यात जाताना आजूबाजूला दोन्ही साईडून पाणी आहे आणि इथून मधूनच आपण जातो, मधून पायवाट आहे, तिथून आपण मंदिरात जातो. इथे आई सातेरी नाव पूर्ण धाग्याने गुंफलेलं आहे, छान बनवलंय नाव. हे सातेरी देवीचं जलमंदिर हे पूर्ण पाण्यावर उभारलेलं मंदिर आहे, त्याच्यामुळे याला जलमंदिर असं म्हणतात. हे मंदिर 700 वर्ष जुनं असून हे स्वयंभू मंदिर आहे. बघा, दर्शन घेतल्यानंतर इथे आमचं सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे. छान आहे परिसर मंदिराच्या बाजूचा. सगळे फोटोशूट मध्ये एवढे गुंतलेत ना का हे इथे बघा सगळ्यांना हाका मारतात या या म्हणून. आम्ही सर्व आता मंदिरातून निघालोय, दर्शन वगैरे घेतलं, थोडंसं फोटोशूट केलं आणि आता पुन्हा बसकडे चाललोय चालत चालत. बस आमची मेन रोडला आहे, तर आता आम्ही तिकडे चाललोय. ही एक नाजूक वनस्पती, ओळखता का कोणती वनस्पती आहे ही? येस, हे लाजाळूची वनस्पती आहे. या पानांना स्पर्श केला की याची पानं आपोआप मिटली जातात. आता माझ्यासाठी सनफ्लॉवर काढतोय, बघू त्याला निघतोय का.
जाम उपटायला लागल.
Yes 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 yes. Guys, मी आता दमलेली आहे. हा चढण आहे, चढण आहे, हे बघा, चढून चढून आता आम्ही दमलोय. आम्ही सगळं आता निघालो इथून पुढच्या ठिकाणावर जायला. अजून जेवायचं पण बाकी आहे आमचं, अजून जेवू आणि मग पुढच्या ठिकाणावर जाऊ. आपण आता रॉक गार्डन जवळ आलोय आणि माझ्या पाठीमागे व्ह्यू बघा किती छान आहे, मी तुम्हाला दाखवते. बीच आहे पूर्ण. हे बघा, आपण आता चाललोय रॉक गार्डन कडे.
आता आम्ही आलो Rock garden Malvan. Hi, how are you?
हा Picnic चा आयोजक मयूर दादा आहे. खूप छान आहे हे गार्डन. हे बघा Malvan. हे आमचे सगळे मंडळी अजून चालतायत जातायत सगळे. हे बघा, ते स्विमिंग पूल आहे वाटतं. इथे ह्या रॉक गार्डनमध्ये येण्यासाठी आपल्याला 10 रुपये पर पर्सन एंट्री फी आहे आणि इथे आल्यानंतर खरंच खूप छान वाटतंय. खूप झाडं वगैरे आणि खूप छान परिसर आहे गार्डनचा. हे बघा, इथे सी व्ह्यू आहे, खूप छान वाटतंय इथे आल्यावर. आता आम्ही सर्व इथे जेवायला बसणार आहोत रॉक गार्डनमध्ये. हे बघा, आमची तयारी सगळ्यांची चालू आहे जेवायला बसण्याची.
छान वाटतं ना असं कधीतरी निसर्गाच्या ठिकाणी जेवायला बसायला पण. आमचं सगळ्यांचं जेवण झालंय आणि हे बघा इथे सगळीकडे आता फोटोशूटला लाईन लागले, सगळेजण इथे फोटोशूट करतात. लहान मुलांसाठी छान गार्डन पण आहे इथे फोटोशूटसाठी पण Malvan असा एक स्पॉट आहे, तिथे मी आता फोटो काढून आले. आता इथे आपलं जेवण वगैरे झालंय, आपण रॉक गार्डन पण बघितलंय. आता आपण पुढचं ठिकाण बघूयात. आता इथून आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाणार आहोत. आता या बोट आहे, बोटीने मग आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाऊ. डोंबारी खेळ किती छान बॅलन्स करते ती, एवढी लहान मुलगी रशीवर चालतीये. हे बघा Malvan जेट्टी आहे, तर इथे आपण जेट्टीवर आलोय. हे बघा आमची किती गँग आहे. या सगळ्यांचं आता तिकीट काढायचं आहे बोटीचं आणि मग बोटीने आम्ही सगळे सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाऊ. हे बघा इकडे बोटीचं तिकीट काढतात. किल्ल्यावर जाण्यासाठी 100 रुपये बोटीचं तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी 50 रुपये तिकीट आहे. बोट आलेली आहे आणि आम्ही सगळे आता त्या बोटमध्ये बसण्यासाठी चाललोय.
20 22 लाखाचा
हा, मला भीती वाटते.
खाली बघ.
फायनली आम्ही सगळे निघालोय. आम्ही पोहोचलेलो आहोत आता. आता उतरतोय बोटमधून. बघा आमची पब्लिक कशी उतरते सगळे एक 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 एक. किल्ल्याच्या बाजूचा परिसर खूप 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 छान आहे, खूप. रडवेली.
इथून आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ चाललोय. या किल्ल्याची माहिती देण्यासाठी आपल्याला इथे गाईड्स पण असतात. आपण गाईड्स घेऊन पण या किल्ल्याची माहिती घेऊ शकतो.
या किल्ल्याचा खर्च गेला. 1664 मध्ये दोन राणी चलनामध्ये आलेली होती. एक नाणं असायचं ते शिवरामध्ये एक नाणं असायचं, ते पूर्णपणे तांब्याचं नाणं असायचं आणि ते दुसरं नाणं असायचं ते सोन्याचं.
किल्ल्यावर थोड्या थोड्या अंतरावर छोटे छोटे स्टॉल पण आहेत.
अगं चल आपल्याला दिलं जायला.
पर पर्सन 5 रुपये तिकीट आहे. ते 5 रुपये तिकीट काढून आम्ही सगळेजण किल्ला बघायला आलोय. डॉगेश भाई. किल्ल्यामध्ये असणारं हे श्री शिवराजेश्वर देवस्थान. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढण्याला मनाई आहे, त्याच्यामुळे आतमधला फोटो नाही काढू शकत. पण मंदिराचे गाभाऱ्याचे बांधकाम हे पूर्णपणे दगडाचे आहे आणि आतमध्ये तलवार सुद्धा आहे शिवाजी महाराजांच्या काळातली. हे एक महादेव मंदिर आहे. या मंदिराकडे जाण्यासाठी एक भुयारी मार्ग आहे. हे बघा, इथून जायचंय, तर आपण इथून जाणार आहोत.
भुयारी मार्गाने कोणा बाहेर पडत.
विहीर आहे, भुयारी मार्ग आहे हा. विहीर आहे इथे. या किल्ल्यावर अगदी थोड्या थोड्या अंतरावर अशा विहिरी आहेत. खूप साऱ्या विहिरी आहेत या किल्ल्यावर. छान कौलारू असं भवानी मातेचं मंदिर आहे. आपली पब्लिक आता कुठे चालली आहे, तिकडे किल्ल्याची तटबंदी दिसते, तिकडे चाललोय आपण. इथून पूर्ण किल्ल्याचा परिसर खूप छान दिसतोय, खूप छान, मस्त. हा किल्ल्याचा नकाशा आहे. इथे एक हाताचा आणि पायाचा एक ठसा आहे. तर असं म्हटलं जातं की हे पायाचा आणि हाताचा ठसा आहे तो शिवाजी महाराजांचा आहे म्हणून. आम्ही आता रिटर्न निघालेलो आहोत किल्ल्यावरून.
आम्ही आता किल्ल्यावरून बोटीतून उतरलोय. आता ॲक्च्युली भरती होती, त्याच्यामुळे बोट हलत होती, म्हणून मला भीती वाटत होती, पण आता आम्ही सुखरूप आलोय. हे बघा, इथे बीचच्या किनाऱ्यावरच बरेच असे मालवणी पदार्थांचे स्टॉल आहेत. आता Malvan ला आलं म्हटल्यानंतर Malvan ची काहीतरी स्पेशल गोष्ट घ्यायची, तर हे बघा, यांनी इथे चिप्स घेतले आहेत. नंतर आम्ही सर्व राजकोट किल्ल्यावर गेलो आणि या राजकोट किल्ल्यावरची खासियत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जवळपास 91 फूट उंच असणारा आणि भारतातील सर्वात उंच असा स्टॅच्यू ह्या किल्ल्यावर आहे. राजकोट किल्ल्यावरून रिटर्न आल्यानंतर जवळपास असणारं मार्केट फिरलो. बीचपासून जवळच इथे मार्केट आहे, तर आम्ही मार्केट फिरायला आलो आहे. ॲक्च्युली मार्केट तर फक्त बहाणा आहे, पण खरं कारण असं आहे की आम्ही काजू घ्यायला आलो आहे. आता Malvan ला आलो आहे म्हटल्यानंतर काजू न घेता जाणं बरोबर नाही ना दिसत. काजू तर Malvan ची स्पेशालिटीच आहे ना, आणि माझे फेवरेट आहेत म्हटल्यावर घ्यायलाच पाहिजे ना काजू. तिथे जवळच एक बेकरी आहे, खूप छान वास येतोय बेकरीमधून, म्हणून जरा बेकरीला व्हिजिट दिली आणि आम्ही आमच्या रूमवर रिटर्न आलो. फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही इथे सगळे एकत्र जेवायला बसलो. जेवण वगैरे झालं सगळ्यांचं आणि त्याच्यानंतर ह्या बघा, ह्या दोघी जणी लहान मुली आमच्या इथल्या दोघी जणी सिसॉ खेळत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरच झोपलो रूमवर जाऊन. Picnic ची सेकंड डेची व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करेन, ती बघायची असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.